आणि आता ही संपूर्ण टीम ऑल आउट होण्याच्या बेतात. बस फक्त हा एकच स्टार खेळाडू बाकी. तुम्ही पहा, हा एकटाच मॅच जिंकून देणार.
मला तर अवघड वाटतंय.
लागली पैज. अटॅक की डिफेन्स, पाहूयात काय डिसाईड करतायत आता. आणि हे पाच खेळाडू, समोरच्या टीमचे पाच खेळाडू आउट. पाहिलं, भरवशाच्या खेळाडूची गोष्टच काही निराळी असते. फक्त एकटाच पुरेसा असतो.
काय सुधाकर राव, काय म्हणताय? एकदम जोरात तयारी चालू आहे वाटतं.
हो ना, मिरची लावलीये. मग थ्रिपसाठी एक कीटकनाशक, माईटसाठी एक आणि पांढऱ्या माशींसाठी आणखी एक.
इतके?
करावंच लागतं, अजून आपण करू तरी काय शकतो?
आणि यांची मात्रा?
थ्रिपसाठी एकरी 1 लिटर, माईटसाठी एकरी 500 ml आणि पांढऱ्या माशींसाठी एकरी 800 ml.
आणि एवढ्या साऱ्या फवारणीसाठी खूप सारे मजूर आणि याला वेळ देखील खूप लागत असेल ना?
करावंच लागतं, आणखी आपण करू तरी काय शकतो?
काय करू शकतो? नक्कीच डिसाईड करू शकतो. डिसाईड, फक्त एकट्या डिसाईडची फवारणी करते थ्रिप्स, माइट्स आणि पांढऱ्या माशींसारख्या सर्व रसशोषक किडींचा नाश, ज्याने पिकं राहतात एकदम निरोगी आणि मिळते दीर्घकाळ नियंत्रण.
म्हणजे फक्त एकच पुरेसं आहे.
लागली पाहिजे. धानुका यांचे डिसाईड, फक्त एकच पुरेसे आहे.